मुलींच्या पालकांसाठी आता 3 लाख रुपये मिळणार आहेत. मुलींच्या माता पित्यांसाठी मोठे धमाकेदार योजना सुरू करण्यात आलेली आहे. आता मुलींच्या पालकांना मिळणार 3 लाख रुपये. तुम्हाला एक मुलगी असू दे, दोन मुली असू देत किंवा तीन मुली असू देत, आता लाभ सर्वांना मिळणार आहे. मुलीच्या पालकांसाठी राज्य सरकारने मोठा निर्णय घेतलेला आहे, ज्यामध्ये आता मुलींच्या पालकांना म्हणजेच आई वडिलांना 3 लाख रुपयापर्यंत लाभ मिळणार आहे. आता तुमच्या घरात म्हणजे तुम्हाला जर मुली असेल किंवा दोन असू दे, तीन असू दे, पहिलीला असू दे, दुसरीला असू दे किंवा 18 वर्ष पूर्ण असू द्या, कोणत्याही वयातील असू द्या, त्या मुलींना आता लाभ मिळणार आहे. एक मुलगी असो, दोन मुली असो किंवा तीन मुली असू दे, 3 लाख रुपये प्रत्येकी माता पित्यांना आता मिळणार आहेत. राज्यातील महायुती सरकारने मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी मोठा निर्णय घेतलेला आहे. या योजनेचे फॉर्म देखील कालपासून सुरू झालेले आहेत. मुलींच्या माता पित्यांना मुलीच्या शिक्षणासाठी, मुलीच्या पोषणासाठी 3 लाख रुपये देण्यात येणार आहेत. मुलीच्या वयानुसार हा लाभ वेगवेगळ्या स्वरूपात देण्यात येणार आहे, ज्याचे अर्ज कालपासून सुरू झालेले आहेत. आता हा लाभ कसा मिळायचा आहे, तर अर्ज कुठे भरायचा आहे, कसा भरायचा आहे, कुठे जाऊन भरायचा, तर कागदपत्रासाठी काय लागणार, काय आवश्यक आहे, कोणत्या अटी आहेत, तर सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण या सर्व मुलींच्या पालकांना देणार आहोत. खूप धमाकेदार योजना आणलेली आहे सरकारने, तरी हा शेवटपर्यंत व्हिडिओ बघायचा आहे, तरी मगच तुम्हाला सर्व योजना आणि सर्व अटी माहिती कळणार आहे. मुलीच्या पालकांना 3 लाख रुपये मिळणार आहेत. एक मुलगी असो, दोन मुली असो, तीन मुली असो, तर याचा लाभ सर्वांनी घ्यायचा. 18 वर्ष पूर्ण असू देत नाही तर कोणत्याही वयात असू देत, तर सर्वांना हा लाभ मिळणार आहे. तर बघूया आता कोणकोणते यात निर्णय सांगितले आहेत. तर मुलींच्या पालकांनी ही 3 लाख रुपये देण्यात येणार आहे. कालपासून हे अर्ज सुरू झालेले आहे. तर या अर्जाची तारीख कालपासून जाहीर झालेली आहे. पण या भरायचे नक्की कसा भरायचा, काय भरायचं आपण हे बघूया. तर कोणत्या बँक लागणार आहेत, कुठले खाते लागणार आहे, कसलं खातं लागणार आहे, हे सुद्धा बघूया. तर महिला व बालक विकास विभागामार्फत हा फॉर्म आहे. साधारणपणे 1 2 3 4 म्हणजे 4 पाणी हा फॉर्म असेल. फॉर्म कुठे डाउनलोड करायचा याची लिंक देखील येणार आहे. हा प्रिंट काढून तुम्हाला जमा करायचा आहे. आता हा कुठे जमा करायचा, आता पहा फॉर्म मध्ये काय काय गोष्टी असतील, कसा फॉर्म भरायचा आहे, कुठे जमा करायचा आहे, संपूर्ण सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण देणार आहोत. आणि यासाठी कोण कोण पात्र राहणार आहे 30 सेकंदात आपण समजून घेऊया. यामध्ये काय काय आहे, कागदपत्र कोणते, ते एकदा समजून घेऊन झाल्यानंतर पात्र झालेल्या पद्धतीमध्ये याचे पैसे येणार आहे, ज्याची संपूर्ण व्यवस्थित माहिती आपण पाहणार आहोत. दुसरं म्हणजे वैयक्तिक माहिती म्हणजे वैयक्तिक माहिती सेक्शन आहे. पहा, लाभार्थी तपशील पहिले अपत्य आहे, दुसरे अपत्य आहे किंवा जुळे अपत्य आहे, तुम्हाला इथे लिहायचं आहे. लाभार्थीने नाव म्हणजे तुमच्या मुलीचे नाव तुम्हाला इथे लिहायचे असणार. मुलीचे 2 असेल किंवा मुली 2 असतील, 3 असतील, यांचे 1 2 3 क्रमांक लिहायचे. आई वडील यांचे पूर्ण आधार कार्ड आणि पूर्ण माहिती आणि ईमेल किंवा ईमेल ID दोन्ही पालकांचा लागणार आहे. यामध्ये जो अनिवार्य किंवा त्यानंतर पत्ता बघा, इथं पत्ता सुद्धा दाखवलेला आहे. दुसऱ्या याच्यामध्ये तुमचा पत्ता, घर number, office post office pin code, तालुका पिनकोड, यामधून ऑफिस पिनकोड तालुका लिहायचा. यामध्ये भ्रमण ध्वनी म्हणजे तुमचा फोन नंबर सुद्धा लिहायचा आहे का आणि कंपल्सरी आहे सर्व काही योजनेमार्फत फॉर्म भरले जीवन मिळणार आहे तुम्हाला. संख्या अजून काही इथं दिलेली नाही कितपत फॉर्म सुटलेत काय असेल तरी आपण बघूया आता GR मध्ये काय आलेलं आहे. कालपासून ही डेट निघाली असल्यामुळे आता थोडीफार आपल्यापर्यंत माहिती आलेली आहे. अजून सरकारकडून हा निर्णय आलेला नाही कधी किती तारखेपर्यंत हा राहील. मग प्रमाणपत्र इथे सादर करण्यात येणार आहे. लक्षपूर्वक पहा. कुटुंब प्रमाणपत्र म्हणजे कुटुंबामध्ये किती पाल्य आहेत, किती जण आहात हे सर्व दाखवायचं इथे. क्रमांक, बँकेचे नाव दाखवायचे, पासबुक वरचा नंबर, बँक कुठले आहे ते आणि तुमचा IFSC code वगैरे सर्व काही लागणार आहे इथे. त्यानंतर बँक शाखेचे नाव किंवा तुमच्या शाखेचे, त्यानंतर बँक खाता कार्ड संलग्न आणि कोणत्या गोष्टी असतील, सेवा केंद्र जाऊन तुमचा आधार कार्ड पहिला लिंक करून घ्यायचा आहे. त्यानंतर पहा, लाडकी बहीण योजना टप्प्यासाठी योजना आता संपूर्ण लक्षपूर्वक ऐका. जर मुली पहिलीला असेल किंवा इथे आता जन्म झालेला असेल तर पहिलीला गेली तर दुसरा टप्पा, त्यानंतर चौथीला गेली की तिसरा टप्पा, पुढे आठवीला गेली की 11, 11वी गेली की साधारणपणे 5 टप्पे असतात आणि 18 वर्षा झाल्यानंतर एक पैसे येतात. त्याद्वारे प्रमाणित करण्यात येत आहे. यामध्ये प्रकार खूप आहेत, तर हमीपत्र दाखवून तुम्ही हे पैसे मिळवू शकता. कागदपत्र लक्षपूर्वक पात्रता बघा. महत्व म्हणजे कागदपत्र गोंधळ झाला तर प्रॉब्लेम पूर्ण होऊ शकतो, पुढे पुन्हा होऊ शकतो, कारण की एकदा कागदे चुकली तेव्हा परत दुरुस्त करण्यासाठी वरपर्यंत सर्व बिघाड होत जातो. त्यामुळे सर्व कागद नीट करून घ्या. कुटुंबाचा वार्षिक उत्पन्न 1 लाखापर्यंतच्या आत असलं पाहिजे. त्यानंतर इथे पूर्ण कागदपत्र लागणार. लाभार्थ्यांचा आधार कार्ड किंवा छायांकित पत्र, लाभार्थ्यांचा आधार कार्डची छायांकित पत म्हणजे त्यांना झेरॉक्स वगैरे आणि लागणार आहे. त्यानंतर रेशन कार्डचे झेरॉक्स वगैरे आणि बाकी आपल्या साक्षांकित पाहिजे म्हणजे त्यानंतर मतदान ओळखपत्र, छायाचित्र, त्यानंतर म्हणजे सर्व सर्व तुमच्या डॉक्युमेंटची झेरॉक्स इथं बोनाफाईड वगैरे सर्व कॉलेजचं लागणार आहे तुम्हाला, शाळेचं असू दे किंवा आणि तिथे तिसरा अपत्य असेल, दुसऱ्या अपत्यासाठी दुसऱ्या किंवा तिसऱ्या अपत्यासाठी अर्ज असाल तर कुटुंब नियोजन केलेले प्रमाणपत्र सादर करण्यात अनिवार्य आहे. किंवा तुम्हाला 2 किंवा 1 अपत्य असेल त्यांनी सुद्धा कुटुंब नियोजन केलेले हे कागद लागणार आहे तुम्हाला. अविवाहित असलेले लाभार्थी स्वयंघोषित पत्र, त्यासाठी काय आहे, मुली अविवाहित असणार किंवा गरजेचे, ज्यावेळी तुम्हाला शेवटचे जे पैसे मिळणार, आता हे पैसे किती टप्प्यात मिळणार आहे, अंगणवाडी सेविका यांचा ठिकाणी फॉर्म भरणं आता सुरू होणार आहे. त्यानंतर इथं कागदपत्र जे जोडलेले आहे ती, त्यानंतर अंगणवाडी सेवक जे आहेत त्यांची पोच पावती तुम्हाला इथे अर्ज पाहायचे आहे. मग त्यानंतर तुम्हाला पोच पावती अंगणवाडी सेविका देणार आहेत. हा फॉर्म भरून झाल्यानंतर पूर्ण फॉर्मची डिटेल त्यांच्याकडनं घ्यायची आहे. तुम्ही पोच पावती तुम्हाला ते देणार. नंतर जा एकदा पाहायला एक लाडकी बहीण योजना अंतर्गत हे पहा, फायदा होणार आहे तुम्हाला. मुलींना खूप फायदा आहे या योजनेचा. तर योजनेचा फायदा मिळाला त्यानंतर तुम्ही पहा दुसऱ्या हप्त्या दरम्यान प्रसूती दरम्यान एक मुलगी किंवा दोन मुलांचा जन्म झाला असेल त्यांनी योजनेचा फायदा मिळवू शकतो. म्हणजे दोन मुली किंवा एक मुलगा जरी असेल तरी यांना फायदा मिळू शकतो. तीन मुलीला त्या ठिकाणी फायदा मिळणार आहे. पहिल्या मुलीच्या तिसऱ्या हप्त्यासाठी, दुसऱ्या मुलीच्या दुसऱ्या हप्त्यासाठी वेगवेगळ्या पद्धतीने कुटुंब नियोजन प्रमाणपत्र सादर करावं लागणार आहे. महाराष्ट्र रहिवासी आणि गरजेचं आहे. लाभार्थी कुटुंबाचा वार्षिक उत्पन्न 1 लाखापेक्षा जास्त नसावे अट घातलेल्या आहे. अटी या सर्व तुम्ही लक्षपूर्वक ऐकून घ्या. महत्वाची गोष्ट म्हणजे इथे लक्षपूर्वक पहा किंवा पैसे हे लवकर लवकर जमा होणार आहेत, कारण की पूर्ण अटी आणि नियम लागू आहेत. योजनेची सुरुवात मुलींना जन्म झाल्यानंतर 5,000 रुपयाची मदत दिली जाणार आहे. मुली शाळेत जाऊ लागल्यावर 5,000 रुपये, त्यानंतर सहावीमध्ये गेल्यानंतर 6,000 रुपये, अवधी 11वीमध्ये गेल्यानंतर 8,000 रुपये, अशी मुलींचे वय 18 वर्ष पूर्ण होईपर्यंत झाल्यानंतर 75,000 रुपये अशा पद्धतीने प्रत्येक मुलीला 1 लाख रुपयेपर्यंत ठिकाणी मिळणार आहेत. आता जर तुम्हाला 3 मुली असतील तर तुम्हाला 3 मुलांसाठी जवळपास 3,00,000 रुपये मिळणार आहेत, 3,03,000 रुपये मिळणार आहेत. तरी त्यानंतर मुली त्यांना लाभ मिळणार आहे, 1,000 रुपये मिळतील. त्यानंतर 2 मुली असतील त्यांना 2,000 रुपये मिळतील. त्यांना 3 मुली असतील तर 1 लाख रुपये मिळणार आहे. त्यानंतर फायदा असे मिळणार कागद जे आहे ती निष्कर्ष कागदपत्र तुमच्याजवळ passbook, Aadhaar card, ration card, form सर्व तुम्ही लिंक करून घ्यायचा नंबरशी. तरी आता फॉर्म सुटलेले आहे, तुम्ही पाहू शकता. इथं दिसते 1 एप्रिल पासून जे काय, त्यानंतर 1 एप्रिल नंतर जो त्यांचा जन्म झालेला आहे किंवा 2 मुलींसाठी ही योजना लागू राहिलेली आहे. लक्षपूर्वक पहा, तुम्ही जर कोणती मुलगी जी आहे तिचा जन्म 1 एप्रिल 2023 नंतर किंवा त्या दिवशी जे जन्मलेले असणार त्यांना मुलीला याचा लाभ मिळणार आहे, अन्यथा याचा लाभ मिळणार नाही. तर ही माहिती इथे लक्षात घेऊन गरजेचं आहे. जर अशाच पद्धतीने ह्या योजनेच्या अंतर्गत तुम्ही लाभ घेऊ शकता. या योजनेविषयी अजून काही तुमच्या मनामध्ये शंका असतील तर नक्की कमेंट बॉक्समध्ये तुम्ही मांडू शकता आणि आम्हाला शंका निरसन आम्ही करू शकतो. तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास तुम्ही लाईक आणि सबस्क्राईब करा आणि तुमच्या जवळच्या सर्व नातेवाईक असू दे किंवा मित्रमंडळी असू दे सर्वांना शेअर करा. आम्ही अचूक माहिती देण्याचा प्रयत्न करतो. तरी सरकारने शेवटपर्यंत कधी आहे ती डेट नक्की कळवलेली नाही. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.